नमस्कार मंडळी, समर्थ किचनमध्ये मी अनुष्का तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मुलांच्या शाळा सुरू झालेल्या आहेत आणि मधल्या सुट्टीमध्ये मुलांना डब्यात काय द्यायचं हा प्रश्न पडत असेल तर ही सिरीज नक्की पहा. आज आपण मस्त अशी गवारची भाजी करणार आहोत, थोडी वेगळ्या पद्धतीने तयार करणार आहोत. तर इथे ही गवार घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतली आहे, वजनी पाव किलो आहे. तर नेहमी आपण गवार जी आहे ती मोडून घेतो, तर मी इथे मी तिरपी अशी कट करून घेते. यामुळे काय होतं, भाजी पटकन शिजते देखील आणि दिसायला देखील खूप छान दिसते आणि मुलांना कळतही नाही की आपण गवारची भाजी खातोय. तर चविष्ट तर होतेच, त्यात काही वादच नाही. तर इथे तुम्हाला दाखवते त्याप्रमाणे अशी तिरपी कट करून घ्यायची. तर इथे मी सगळी तिरपी अशी व्यवस्थित कट करून घेणार आहे. तर मुलं गवारची भाजी म्हटलं की नाकं मुरडतात, तर अशा पद्धतीने जर तुम्ही भाजी चिरून त्याची भाजी छान तयार केली तर मुलं आवडीने खातील, इवन मोठी माणसं देखील खूप आवडीने खातील. तर इथे बघा मी सगळी गवार जी आहे ती कट करून घेतली आहे, छान दिसते की नाही. तर इथे मी सगळी गवार जी आहे ती छान आता चिरून घेतली आहे. आता आपण भाजी तयार करूयात. तर इथे मी कढई गरम करत ठेवली होती. कढई गरम झाल्यानंतर यामध्ये गवार चिरलेली आहे बारीक अशी, तर ती यामध्ये घालून व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. तर सुरुवातीला तेल न घालता अशीच व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. तर दोन ते तीन मिनटं मी अशीच भाजून घेते. तर मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित अशी भाजी भाजून घ्यायची आहे. तर शक्यतो गवारची भाजी भाजायची म्हणजे ती छान आणि मस्त रुचकर अशी लागते. तीन ते चार मिनटानंतर मी इथे यामध्ये तेल घातलेलं आहे. भाजी व्यवस्थित भाजली गेलेली आहे. तर आता परत तेल घालून मी मस्त असं परतून घेते. परत एक दोन ते तीन मिनटं छान अशी परतून घेणार आहे. गवार व्यवस्थित भाजल्यानंतर त्यामध्ये थोडंसं तेल घातलं की खमंग वास येतो आणि भाजी खूप रुचकर लागते. तर इथे बघा मस्त अशी ही भाजी जी आहे व्यवस्थित भाजली गेलेली आहे. तर आता ही मी आता काढून घेते एका डिशमध्ये. तर बघा किती मस्त अशी भाजली गेलेली आहे. तर ही मी आता काढून घेते एका डिशमध्ये. तर इथे बघा मी काढून घेतले. आता ह्याच कढईमध्ये फोडणी घालायची आहे. तर तेल घालायचं आहे. तेल आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे कारण कढई गरमच होती. तर तेल गरम झाल्यावरती घालायचं आहे मोहरी. मोहरी छान तडतडली की जिरं घालायचं. यानंतर लसूणची पेस्ट घातली आहे मी. तुमच्याकडे फक्त लसूण असेल तर बारीक चिरून किंवा ठेचून देखील घालू शकता. यानंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आता यामध्ये घालायचा आहे बारीक चिरलेला टोमॅटो.
तर आता इथे मी बारीक चिरलेला टोमॅटो घालते आणि परत एकदा चांगलं असं परतून घ्यायचं आहे. तर कांदा आणि टोमॅटो छान व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आता यामध्ये आपण घालायचं आहे चवीपुरतं मीठ. यानंतर चटणी घालायची, तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि व्यवस्थित परत एकदा परतून घ्यायचं आहे. आता छान व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे सगळं. जर आपण चटणी घातलेली आहे, चटणी, मीठ, कांदा, लसूण ते छान एकजीव असं झालं पाहिजे. तर एकजीव झालेलं आहे, एक मिनिटभर असंच मी शिजत ठेवलेलं आहे. आता यामध्ये थोडीशी हळद घालायची आणि गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाला नसेल तर चिकन मसाला किंवा किचन किंग मसाला असेल तर तो यामध्ये घालायचा किंवा भाजीचा जो मसाला मिळतो तर तो देखील घातला तरी चालेल. व्यवस्थित असं परतून घ्यायचं आणि आता यामध्ये थोडीशी मिरपूड घालायची आहे आणि यानंतर भाजलेली जी गवार होती ती यामध्ये घालायची आहे. आता पूर्ण व्यवस्थित घातलेली आहे मी. आता परतून घ्यायची आहे. एक एक ते दोन मिनटं अशीच परतून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित ती छान मिक्स होते. आणि आता यावरती पाण्याचा हपका मारायचा किंवा मी कृतीत करते त्याप्रमाणे झाकण ठेवायचं आणि पाववाटी पाणी घालायचं आहे यामध्ये ताटावरती आणि ते पाणी गरम झालं की त्यामध्ये घालायचं आहे. तर जर लागलंच तरच पाणी घाला, नाहीतर नाही घातलं तरी देखील चालेल. तरी ते मी पाववाटी पाणी घातलेलं, गरम झालेलं, गरम झाल्यानंतर ते पाणी यामध्ये घातलेलं आहे. आणि आता परत एकदा परतून घ्यायचं आणि एक पाच मिनिटं भाजी शिजवून घ्यायची आहे. तर आता मी झाकण लावून पाच मिनिटं भाजी छान अशी शिजवून घेणार आहे. तर गवार भाजल्यामुळे भाजी आपली सत्तर ते ऐंशी टक्के शिजली गेलेली आहे. तर आता परत एकदा झाकण लावून उरलेली वीस टक्के शिजवून घ्यायची. तर एक पाच ते सात मिनिटानंतर पहा भाजी जी आहे ती व्यवस्थित शिजलेली आहे, पाणी जे आहे त्यातलं आटलेलं आहे आणि मस्त कोरडी छान अशी तयार झालेली आहे. दिसायला खूप सुंदर दिसत आहे, शिवाय चवीला देखील खूप भन्नाट अशी झालेली आहे. चवीचं म्हणाल तर एक नंबर अशी चव तयार झालेली आहे. तर लहान मुलं खूप आवडीने खातील. वरून मस्त अशी कोथिंबीर घालायची, बारीक चिरलेली, परतून घ्यायची. तर पहा मस्त अशी तयार झालेली आहे चमचमीत गवारची भाजी. अशा पद्धतीने जर मुलांना मधल्या सुट्टीत जर डबा खायला मिळाला तर मुलं खूप आवडीने खातील. तर आता इथेही मी डब्यामध्ये भरते. तर इथे मी गवारची भाजी जी आहे ती डब्यामध्ये घालते. तर नुसतीच गवारची भाजी, त्याच्याबरोबर तोंडी लावण्यासाठी लसूणची चटणी तयार केलेली मी, तर ती लसूणची चटणी यामध्ये मी देत आहे. शिवाय याचबरोबर मस्त मऊ अशा चपाती, तर चपातीच्या ऐवजी भाकरीसुद्धा देऊ शकता. मुलांच्या मधल्या सुट्टीतला हा प्रश्न सुटलेला आहे. तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि आनंदी रहा. धन्यवाद.